Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रणजित म्हणजेच अनामिकाचा भाऊ जेव्हा ती गळफास घेण्याचा प्रयत्न करते तेव्हा खोलीमधून खाली घेऊन येतो आणि म्हणतो की माझी बहीण आता इथे राहणार नाही. अद्वैतला म्हणतो की सोहमने जे माझ्या बहिणीसोबत वर्तणूक केला आहे तसंच तू तुझ्या बायकोसोबत करतो का? आणि चांदेकरांच्या घरातील स्त्रिया असा अन्याय सहन करतात का? तुला बहीण असती आणि तिच्यावरती हा अन्याय झाला असता म्हणजे तुला समजलं असतं. नको नको ते अद्वैतला तो भाऊ बोलू लागतो. तेव्हा आबांनाही म्हणतो आता मी बहिणीला घेऊन जात आहे. आबा म्हणतात अगं एरवी शांत समंजस असणारी अनामिका तू का बोलत नाही, बोल ना काहीतरी. अनामिका म्हणते हे बघ दादा, मी येणार नाही. माझं सोहमवरती मनापासून प्रेम आहे. अरे माझं लग्न जरी सोहमसोबत झालेलं असलं ना तरी माझी नाळ घरातल्या सर्वांसोबत बांधली गेलेली आहे. आई तर अक्षरशः ढाल बनून मला साथ देतात, मला खूप मोठा आधार देतात. आई, कला वहिनी सगळे खूप चांगले आहेत. अरे आता काय, माझं सोहमसोबत लग्न झालेलं आहे, माझं सोहमवरती मनापासून प्रेम आहे रे, तो माझा नवरा आहे, मी त्याला कधीही सोडून तिकडे येणार नाही, असं ती नाटक.